आदिवासी भाग असेल, डोंगरी भाग असेल किंवा दुर्गम भागातल्या विद्यार्थ्यांना <clears throat> गेले कित्येक वर्षापासून पायपीट करावं लागायची किंवा मग दहावीच्या परीक्षेला यायचं म्हटलं तर त्यांना शहरी भागामध्ये कुठंतरी मंदिरामध्ये, समाज मंदिरामध्ये, कुठल्या तरी नातेवाईकाकडं, कुठल्या तरी हॉस्टेलला येऊन त्यांनी दहा पंधरा दिवस परीक्षेच्या काळामध्ये येऊन राहायचं आणि परीक्षा संपल्यानंतर आपल्या गावाला जायचं किंवा सायकलीवरती यायचं, एस टी मिळे वेळेवरती मिळत नव्हती. अशा विद्यार्थ्यांची शाळेची परीक्षा ही आपल्या त्यांच्या जीवनातली महत्त्वाची असलेली परीक्षा ती त्यांना वेळेवरती देता येत नव्हती. म्हणून आम्ही स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे प्रतिष्ठानच्या माध्यमातून या मावळ तालुक्यातल्या दहावीच्या इयत्ता दोन हजार सतराच्या सालामधल्या विद्यार्थ्यांची सोय करत असताना जवळपास साडेपाचशे ते सहाशे विद्यार्थी या दहावीच्या परीक्षा देत आहेत. आणि मग या विद्यार्थ्यांसाठी आपण काय केलं पाहिजे, तर त्या विद्यार्थ्यांच्या सुविधा, त्यामध्ये त्यांना येण्या जाण्याची सोय ही आमच्या प्रतिष्ठानच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मनामध्ये संकल्पना आली की आपण ही सोय विद्यार्थ्यांसाठी केली पाहिजे. म्हणून आम्ही जवळपास पंचावन्न ते साठ गावांमध्ये याच्या माध्यमातून पोचलेलो आहे आणि आज जवळपास साडेपाचशे ते सहाशे विद्यार्थी आज रोज ये जा करतायत. आणि ये जा करत असताना वेळेवरती येणं म्हणजे साधारणतः एक ते दीड तासामध्ये परीक्षेच्या ठिकाणी पोचणं आणि परीक्षा झाल्यानंतर पुन्हा आपल्या घरी तास दोन तासामध्ये पोचणं ही सोय आम्ही या माध्यमातून केलेली आहे. आणि मनापासून खूप आनंद होतो की नामदार पंकजाताई असतील, बापटसाहेब असतील किंवा या तालुक्याचे आमदार बाळाभाऊ भेगडे असतील, यांनी देखील ह्या उपक्रमाचं अत्यंत आवर्जून कौतुक केलेले आहे. आणि कौतुक करत असताना खरं तर राजकारण करत असताना किंवा आज आम्ही राजकीय पदाधिकारी म्हणून काम करत असताना थोडंसं राजकारण बाजूला ठेवून एक सामाजिक बांधिलकी जपून या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिकदृष्ट्या आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे. आणि आज खरोखर आनंद होतोय, साडेपाचशे सहाशे विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही याच्या माध्यमातून पोचलो जरी असलो तरी उद्याचं भवितव्य घडत असताना आमचा देखील त्याला हातभार लागतोय. उपक्रमाचं भवितव्य जोपर्यंत आम्ही प्रतिष्ठानच्या माध्यमातून या तालुक्यामधील दुर्गम भाग सक्षम होत नाही, दुर्गम भागातले रोजगार उपलब्ध होत नाही, तोपर्यंत आम्ही ह्या विद्यार्थ्यांना कायमस्वरूपी सुविधा देण्याचा निश्चय केलेला आहे.